अकोले तालुक्यातील सावरगाव पाट येथून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सावरगाव पाट जिल्हा परिषद शाळेत अज्ञात चोरट्यांकडून 3 ते 4 लाखाचे शालेय साहित्याची चोरी करण्यात आली आहे. सदर चोरीचा तपास लावण्याचे पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे. सावरगाव पाट येथे गावालगत जिल्हा परिषद शाळा आहे. इयत्ता सातवीपर्यंत असलेल्या या शाळेत विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी e learning interactive board, LED TV असे एक ना अनेक प्रकारचे साहित्य आहे. याद्वारे शाळेतील विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणाचे धडे शिकवले जात होते. परंतु शनिवार दिनांक 3 फेब्रुवारीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी शाळेच्या वर्गाचे कुलूप हेक्सापानाच्या साहाय्याने कापून ई लर्निंगसाठीच्या संपूर्ण उपकरणांची चोरी केली. त्याचबरोबर कॅमेरा, स्पीकर, UPS, सौर ऊर्जा पॅनेल असे अंदाजे 3 ते 4 लाखाचे साहित्य चोरून नेले. सोमवारी सकाळी शाळा सुरू झाली त्यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांच्या सदर चोरी निदर्शनास आली. सदर घटनेची नोंद अकोले पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. विशेष म्हणजे सावरगावपाटच्या या शाळेत CCTV कॅमेरे लावण्यात आले आहे. यात चोरटे रात्री उशिरापर्यंत शाळेच्या आवारात होते. परंतु जेव्हा चोरी करायची वेळ आली तेव्हा चोरट्यांनी CCTV कॅमेऱ्यांची दिशाच बदलावल्याचे दिसून येते. यामुळे चोरीच्या तपासाचे आव्हान पोलिसांपुढे उभे टाकले आहे. मागील काही दिवसांपूर्वी आढळा परिसरातील अनेक गावांच्या शाळात चोरट्यांनी संगणक लांबवले होते. सदर चोरीतील आरोपींना पोलिसांनी अटक करून मुद्देमाल हस्तगत केला होता. मधल्या काळात चोऱ्या काही अंशी बंदही झाल्या होत्या, परंतु आता पुन्हा चोऱ्या सुरू होतात की काय अशी भीती निर्माण झाली आहे. शाळेतील शिक्षकांनी शाळेतील कॉम्प्युटर चोरी जाऊ नये आणि चोरी गेला तर त्याचा तपास लवकर लागावा यासाठी योग्य उपाययोजना करून खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरगाव पाट या ठिकाणी शनिवारी सकाळी 11:30 वाजता शाळा बंद झाल्यानंतर सर्व खिडक्या बंद करून आम्ही घरी गेलो असता शनिवारी रात्री या शाळेमध्ये महाराष्ट्र शासनानं दिलेला ई लर्निंग बोर्ड आणि ॲक्टिव्ह बोर्ड, त्याच्याबरोबर स्पीकर, त्याच्यानंतर त्याचा UPS या साहित्याची चोरी झालेली आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतमार्फत मिळालेला सौर ऊर्जा पॅनलचे पण एका चोरी झालेली आहे आणि इयत्ता सहावीच्या वर्गातील LED हा काठीनं बाहेरून खिडकीतून काठी मारून तो फोडण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शाळेच्या कार्यालयाची खिडकीसुद्धा फोडण्याचा प्रयत्न झालेला आहे. अशा प्रकारची प्रवृत्ती ही शाळेच्या आणि समाजाच्या प्रगतीला हानिकारक आहे. याबाबत आम्ही अकोला पोलीस स्टेशनला काल FIR नोंद केलेली आहे आणि पुढील तपास आता पोलीस यंत्रणा करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याची किंमत आम्हाला माहीत नाही, कारण शासनाने दिलेला असल्यामुळं, परंतु अंदाजे 2.75 ते 3 लाखाची चोरी झालेली आहे.
सावरगाव पाट जिल्हा परिषद शाळा सावरगाव पाट या शाळेचा विद्यार्थ्यांचा पालक असून एक ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. शनिवारी रात्री या शाळेमध्ये जबरी अशी चोरी झालेली आहे. शालेय साहित्य, इंटरॅक्टिव्ह बोर्ड, त्यानंतर बॅटऱ्या, UPA, LED TV, solar plant अशा अनेक वस्तूंची या ठिकाणी चोरी झालेली आहे. त्यानंतर चोरांनी प्रथमतः ऑफिस फोडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी सातवीचा वर्ग आणि सहावीचा वर्ग या दोन वर्गांवर त्यांचा मोर्चा वळून सहावीच्या वर्गातील LED TV काठीनं फोडला आणि सातवीच्या वर्गात कुलूप कापून ही सगळी वस्तू या ठिकाणी चोरून नेलेली आहे. त्यानंतर एक सौर प्लेट ती सुद्धा चोरून नेलेली आहे आणि या सर्व घटना CCTV या ठिकाणी बसवलेल्या आहेत, परंतु कदाचित चोरांना याची माहिती असावी, त्यांनी CCTVची दिशा चुकून पाठीमागच्या साईडनं जाऊन पाठीमागचा जो शाळेच्या पाठीमाग कॅमेरा आहे तो काठीने वरती करून देऊन खिडकी उघडून CCTVचे सगळे बटणं बंद केलेले आहेत. म्हणजे अशी माहिती की आहे जेणेकरून चोरांना इथली इत्थंभूत सर्व माहिती अगोदरच होती की काय अशी शंका आम्हाला येते. अशा पद्धतीनं जवळजवळ 3 ते 4 लाखाचा ऐवज या ठिकाणी शाळेतून चोरी गेला आहे. निश्चितच ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. मी अकोलेचे पोलीस स्टेशनचे पोलीस सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब आणि सर्व डिपार्टमेंट यांना ग्रामस्थांच्या वतीनं अशी विनंती करतो की आपण लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेऊन या ठिकाणी पंचनामा करून लवकरात लवकर या चोरांना पकडावं अशी सर्व सावरगाव पाट ग्रामस्थांच्या वतीनं मी डिपार्टमेंटला विनंती करतो आणि लवकरात लवकर चोरांना पकडून आम्हाला या शाळेला या विद्यार्थ्यांचं जे नुकसान झाले यात शासन डिपार्टमेंटच्या वतीनं आपण सहकार्य करावं अशी मी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो.
मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष संतोष शहाणे. आमच्या शाळेत शनिवारी रात्री 3 ते 4 लाख रुपये किमतीचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेलं आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचं मोठं शालेय नुकसान झालं. हे ज्या वस्तू होत्या, पुण्यावरून बालभारती जे बोर्ड आहे त्यांच्या शिक्षकांचं पण मार्गदर्शन आमच्या मुलांना लाभत होतं. अशा प्रकारचं एक आहे आणि त्याचे वेब कॅमेरे, त्याच्या बॅटऱ्या, सोलर पॅड हे सगळं चोरून नेलेलं आहे. या घटनेचा माननीय पोलीस निरीक्षक अकोले पोलीस स्टेशन माननीय गुलाबराव पाटील साहेब यांनी लवकरात लवकर तपास करावा अशी आमच्या शाळेची पण इच्छा आहे आणि गावाची पण आहे. त्या संदर्भात त्यांनी लवकर पावले उचलावीत अशी आम्ही त्यांना विनंती करतो.